नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलोय मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे वाशिम सोयाबीन मार्केटमध्ये सात हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रामध्ये सोयाबीनला रेकॉर्ड ब्रेक बाजारभाव मिळाला आहे. लातूर सोयाबीन मार्केट असेल, अकोला सोयाबीन बाजारभाव असेल, जालना सोयाबीन बाजारभाव असेल, नागपूर सोयाबीन बाजारभाव असेल, वाशिम असेल, दर्यापूर असेल, दुधनी असेल, सर्व ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सहा हजाराच्या पार गेलेला आहे. सर्वाधिक बाजारभाव सहा हजार आहे. जालना असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणी सहा हजार साडेसहा हजारच्या घरात सोयाबीन बाजारभाव गेला आहे. गेल्या काही दिवसापासून आपण सांगत होतो की सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी तेजी येणार, खरेदी केंद्र सुरू होणार, अतिवृष्टी, त्याचबरोबर निर्यात, या सर्व परिस्थितीमध्ये आता सोयाबीन मार्केटने एक उच्चांकी बाजारभाव गाठला आहे. आज महाराष्ट्रामध्ये सात हजारच्या घरात बाजारभाव मिळाला आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव. आजचा सोयाबीन बाजारभाव कोणत्या मार्केटमध्ये किती सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे, सर्वात कमी सोयाबीन बाजारभाव कुठे आहे, सर्वाधिक बाजारभाव कुठे आहे, याविषयीची लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल तर सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर बघूया पहिलं मार्केट. या ठिकाणी बाजारभावाची अपडेट जर बघितली आपण, लातूर मार्केट सतरा हजार सातशे क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आवक वाढलेली आहे. लातूरमध्ये सतरा हजार सातशे क्विंटल आवक आले, पाच हजाराच्या घरात बाजारभाव आहे. जिंतूर सोयाबीन मार्केट पाचशे त्र्याऐंशी क्विंटल आवक आले, चार हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जिंतूर सोयाबीन मार्केट सरासरी दर जो आहे जिंतूरमध्ये चाळीस ते साठ रुपयापर्यंतचा आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. दर्यापूर मार्केट सात हजार तीनशे क्विंटल आवक आले, एकोणचाळीसशे ते सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. उच्चांकी बाजारभाव दर्यापूर मार्केट एकोणचाळीस ते सदुसष्ट रुपयापर्यंत प्रति किलोचा बाजारभावाचा अपडेट आहे. त्याचप्रमाणे अकोला सोयाबीन मार्केट चार हजार चारशे एकसष्ट क्विंटल आवक आले, चार हजार ते सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला सोयाबीन मार्केट सरासरी दर चाळीस ते बासष्ट रुपयापर्यंतचा अपडेटेड रेट आहे. त्याचप्रमाणे पुढील मार्केट जे आहे वाशिम मार्केट पाच हजार क्विंटल आवक आले, चार हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर जो आहे चाळीस ते सत्तर रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. जालना मार्केट तेरा हजार क्विंटल आवक आले, अडतीसशे ते सहा हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना सोयाबीन मार्केटमध्ये सरासरी दर अडतीस ते एकसष्ट रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी बार्शी चार हजार चारशे, राहुरी अंबरी चार हजार, पाचोरा चार हजार सहाशे, धुळे चार हजार पाचशे ते सहाशे रुपये, मेहकर सहा हजार तीनशे, त्याचप्रमाणे लातूरमध्ये चार हजार आठशे ते पाच हजार रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. जालना सहा हजार एकशे अकरा, नागपूर चार हजार सहाशे रुपये, मेहकर सहा हजार तीनशे, जालना सहा हजार एकशे अकरा, हिंगणघाट चार हजार पाचशे, वाशिम सात हजार रुपये प्रति क्विंटल, वाशिम अनसिंग सहा हजार रुपये, भोकर चार सहाशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे जिंतूर सहा हजार, जामखेडमध्ये चार हजार तीनशे, परतूर चार हजार पाचशे साठ रुपयापर्यंतचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केटचा अपडेट रेट आहे. गंगापूर चार हजार, तासगाव चार हजार आठशे रुपये, दर्यापूर सहा हजार सातशे, चांदूर बाजार पाच हजार शंभर, परतूर चार हजार सहाशे रुपयापर्यंतचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट. इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं तर काटोलमध्ये चार हजार चारशे, त्याचप्रमाणे पुलगावमध्ये चार हजार सहाशे, देवणीमध्ये चार हजार पाचशे सोळा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.